शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत बरेच शेतकरी जे आहे ते आडसाली ऊस लागवड करतायत आणि मग रोप लागवड केल्याच्या नंतर आता शेतामध्ये जे आहे ते तण जे आहे ते आपल्याला निदर्शनास येत आहे. तर या ठिकाणी आपण दोन पद्धतीने जे आहे ते तण व्यवस्थापन करू शकतो. आतमध्ये जर बघितलं रोपाच्या बाजूला तर बाजूला पण जे आहे ते तण तिथं आलेलं आहे. तर आता मजुरांची उपलब्धता कमी असल्याकारणानं याच्यात दोन गोष्टी आपण करू शकतो. उत्पादन खर्च पण आपल्याला कमी ठेवायचा आहे. तर हा जो बोध आहे तर ह्याच्यावर आपण <clears throat> लहान जी फास आहे, म्हणजे आता तुमची जी काही सरी असेल त्याप्रमाणे जे आहे ते त्या प्रकारची फास आपल्याला तयार करून घेऊन ह्याच्यावर जे आहे ते आपण फास चं जे आहे ते वखर जे आहे ते चलवू शकतो. आणि दुसरा विषय, ह्याच्यामुळं काय होणार आहे, इथं तणनाशकाचा जो आहे तो खर्च आपला वाचणार आहे आणि हे बारीक बारीक तण जे आहे तर ते पाळी घातल्यामुळे जे आहे ते त्याचं व्यवस्थापन इथं होणार आहे. आणि दुसरा विषय, ही आतमध्ये जे आहे तर इथं मात्र आपण जे आहे ते शिफारशीचे जे काही तणनाशक आहे ते आपण वापरू शकतो. मेट्रीब्युझन अधिक 4D त्याचं कॉम्बिनेशनसुद्धा आपण इथं घेऊ शकतो. आणि या माध्यमातून जे आहे ते आपण आता नवीन लागवड केलेल्या ऊस पिकामधलं जे आहे ते तण व्यवस्थापन आपण करू शकतो.